त्याच्यावर गुन्हा नाही करायचा, सगळं सरकार डॅमेज केलं, त्याला गुदगुल्या होत्यात नेत्याला त्याच्या बी. परंतु फडणवीस साहेबाला बी आता हसू येत असं, गोड लागत असं, त्यांना माहीत नाही खूप मोठा समाज आहे. ह्यो तुमच्यावर जर एकदा नाराज झाला ना, तुम्ही जुळलेलं गणित कार्यक्रमच वाजला म्हणून समजायचं. हा, नुसते गणितच करीत राहा म्हणून. एक होता बघा पाहिला, एक कोणता तरी लाल नावाचा व्यक्ती, तो नुसता गणितच करायचा.
नाही पण
शेवटी रजिस्टर लिहून लिहून पेन संपला आणि रजिस्टरच संपले आणि ते गणितच नाही झालं त्याला. कारण परिस्थिती शेवटी मराठ्यांची किती गरज आहे ही वेळेवर कळन त्यांना, पण त्याला दापीत दापत नाहीत ते. त्यांच्या पक्षातला, ज्या पक्षात ते काम करते ते नेता दापीत नाही त्याला, आणि फडणवीस साहेब पण नाही दापत, कारण राज्यच फडणवीस साहेब जवळपास चालू होती. कोणाला द्यायचं नाही करायचं रूलच गृह विभागाच्या त्यांच्या हातात आहे. त्यामुळे उलट सुलट चाललंय सगळं. आता त्यांना तर आव्हान केलं आम्ही, तुम्ही पुढं होऊन करा, तुम्ही श्रेय घ्या, पण मराठ्यांच्या वेदना जरा जाणून घ्या.
पण हे पण भुजबळांच्या मते असं आहे की सर्वाधिक संख्या मराठ्यांपेक्षा ओबीसींची जास्त आहे, म्हणून ओबीसीला समोर ठेवलंच पाहिजे, ओबीसींचा विचार केलाच पाहिजे असं ते सातत्यानं म्हणतायत.
खरं आहे ना त्याचं,
आणि म्हणून त्याच धर्तीवर सरकार भुजबळांना घाबरतं का?
खरं आहे ना त्यांचं. त्याला ओबीसी जास्त आहेत आणि आम्ही कोण आहेत? आम्ही आता आम्ही ओबीसीच आहेत, मराठी आम्हीच आहेत.
नाही, भुजबळांची ओबीसी
त्याचे कोणचे ओबीसी तर बुचकाण्याचे काम आणि घामाचे ते बदगा सगळ्या दुनियाचं, त्याचे कोणचे येतं? त्याचं कोणीच नाही, त्याचे सुद्धा नाही त्याचे, ते त्यांच्या जातीला सुद्धा कलंक आहे. त्यांचे कितीतरी लोक म्हणते, ते त्याच्या लक्षातच आहे ना आणखी नवी, पण मोडून पडायची येळ आली तरी त्याचं कुठं कोण आहे?
भुजबळांनी राजीनामा दिलाय, मात्र अजून त्यांचा राजीनामा.
शंभर टक्के मतभेद असले पाहिजे हो, शंभर टक्के मतभेद विच वैचारिक असले पाहिजे. पण इतक्या खालच्या दर्जाचे कुठं भांडणं लावून देईन, वाद लावून देईन, मग मोकळे मजा बघ बेआकलीसारखं वागत होते, त्याला काय त्याला काय ते लय शान आहे कधी.
नाही नाही प्रश्न असा एक होता की सरकार सरकार आतापर्यंत तुमचे जे उपोषण झाले ते उपोषणाच्या शेवटच्या टप्प्याला येऊन चर्चेला येतं असं तुम्ही अनेकदा म्हणलेत, तर सुरुवातीपासून यावं अशी एक अपेक्षा तुमच्याकडून आहे का? चर्चा करून उपोषण न करता उपोषणाच्या मधल्या एक दोन दिवसात ते सगळं क्लिअर झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
त्यांनी सुरुवातीला यावं नाही ते शेवटला आहे, मला काहीच वाटत नाही. पण आता अंमलबजावणीच घेऊन या, इकडून फिरून उपयोग नाही होणार, उपयोग नाही होणार त्यांचा. त्यांना अंमलबजावणीच घेऊन यावं लागणार आहे. आणि आणखीन तरी बरं होईल ते शाने झाले तर पुन्हा एकदा महाराष्ट्र उभा राहणार आहे पुन्हा एकदा, आणि खूप मोठं सरकारला त्याचे परिणाम हे होणार आहेत पुढच्या काळात. त्यामुळे सरकारनं त्याचं न ऐकता, त्याचं ऐकून जर तुम्ही असंच करत राहिलात हमेशा थांबत थांबत बघू करू म्हणत म्हणत, तर त्याच्या एकट्यामुळं तुम्हाला खूप भोगावं लागणार आहे.
ए सोन्या, त्याला ते सोन्याचा एक प्रश्न.
चलो धन्यवाद.
पाटील, भुजबळ साहेबांनी आता थोड्या वेळापूर्वी बोलले की गुलाल उधळला, विजय झाला, मग उपोषण कशाला व अक्कल नाही असं बोलले भुजबळ साहेब तुम्हाला.
त्याला कोणची आहे भंगाऱ्याला बधीर डोक्याचं त्याचे गुलाल कशासाठी त्याला नाही कळत म्हणल्यावर त्याला अक्कल नाही. एक उपोषण कशासाठी ते त्याला माहीत नाही म्हणल्यावर तो तू बी अक्कल आहे. त्याला गोळ्या आहेत. मी महाजन साहेबाला मागं सांगितलं होतं तुमच्याजवळ चांगल्या गोळ्या आहेत, त्याला दे जा दोन तीन टाईम. जाईन राव पागल होऊन ते म्हातारपणाला चिवडायचं काही बी. चला धन्यवाद.
आणि सकाळी त्याने म्हटलं की त्याला धमकी पण मिळत आहे.
त्याला काय धमकी देऊ नको, त्याला नीट चालता येणार काय व्हायना,
नाही नाही ते
हिंदीत घ्यायचं.
त्याला कोण धमकी देईन, कोण घाण घाण घाणीला तसले हात लावून हात खराब करून घेईन. त्याला माणूस तर चांगला पाहिजे, धमकी देऊन हे करायला तसल्या घाणीला कोण हे करील.
आणि और प्रकाश अंबेडकर ने अकोला में कहा है कि मनोज जरांगे पाटील को अब रास्ते की लड़ाई नहीं बल्कि संसद में जाना चाहिए.
कशा जाण्याचं आहे
हा, मराठीत सांगा, मराठीत सांगा तुम्ही.
म्हणजे एक एक त्यांना
जायला पाहिजे. लोकसभेला जायचं.
तुम्ही लोकसभे
रस्त्यावरची लढाई न करता तुम्ही संसदेत जायला पाहिजे.
लोकसभेत जायला पाहिजे तुम्ही.
लोकसभेत जायला पाहिजे.
हो चांगला आहे. मी
मराठीत बोला ना.
हॅलो हॅलो.
चला धन्यवाद.
हा बोला ना.
तू मराठीत विचार,
दादा, उद्याच्या प्रेसचा टायमिंग किती
नाही नाही, माझ्याकडे
विचारले का?
तू उग
एवढंच आहे की आपला व्हिडिओ
आता टायमिंग नाही,
भंगार कुठला की
कोणाला दिसत नाही.
टाइम? टाइम म्हणजे सगळ्यांना यायला त्यावेळेला
काय
चोवीस घंटे
हो हो हो, तेच तेवढं, बाकी सर्व ठिकाणी आहे.
दहाला?
एक टाइम ठरवा ना. प्रेस सकाळी किती वाजता
नाही
हो हो, बाकी
चालू?
नाही सकाळी अकरा वाजता आपण
सर्व ठिकाणी आहे.
टायमिंग नाही आता.
करायचं, दहाला सर्व सर्व आपले दिल्लीश्वर असतात हे.
अरे ओव्हर ओव्हर केला ना. ओव्हर आहे का? प्रेम ओव्हर करायची.
हा ओव्हर बंद करा.
Over over over.